अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी तालुका हातकणंगले येथील रुकडी परिसर ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी सर्जेराव नरसू कांबळे, रुकडी दैनिक जनमत, तर उपाध्यक्षपदी शिरीष अण्णाप्पा मधाळे, माणगाव SM news channel यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच सचिवपदी मानसिंग वसंत मुसळे, अतिग्रे दैनिक पुढारी, तर खजिनदारपदी रवी किरण सुदामबळे, रुकडी दैनिक रोखठोक यांची निवड करण्यात आली. या निवडी संदर्भात हेरले येथे बैठक संपन्न झाली. सदर निवडी ज्येष्ठ पत्रकार अनिल उपाध्ये हेरले, शिवसिद्ध साप्ताहिक व न्यूज चॅनेल यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ पत्रकार अभय वनवाडे, माणगाव दैनिक लोकमत, संदीप बिडकर अतिग्रे उपसंपादक दैनिक पुढारी, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर मधुकर वायदंडे रुकडी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. याप्रसंगी मावळते अध्यक्ष रोहन जिनापा देसाई यांनी पत्रकार संघाचा मागील कार्याचा आढावा घेतला व नूतन अध्यक्ष सर्जेराव कांबळे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक पत्रकार सागर कुंभार, रुकडी दैनिक सकाळ यांनी केले. दरम्यान या संघटनेतील सन्माननीय सदस्य पुढीलप्रमाणे: भगवान पोल रुकडी दैनिक तरुण भारत, सागर कुंभार रुकडी दैनिक सकाळ, संदीप बीडकर अतिग्रे उपसंपादक दैनिक पुढारी, रोहन देसाई रुकडी दैनिक पुण्यनगरी, सतीश पाटील मानगाव दैनिक महान कार्य, सुधीर चौगुले साजनी दैनिक महासत्ता, राजेंद्र शिंद्रे इंगळी न्यूज चॅनेल, मोहन शिरगावे अतिग्रे दैनिक हॅलो प्रभात, कीर्तिराज जाधव रुकडी दैनिक महासत्ता, प्रशांत भोसले रुकडी सत्याचा शिलेदार न्यूज चॅनेल याप्रमाणे सर्व निवडी पार पडल्या. या प्रसंगी सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी आभार प्रदर्शनाने निवड बैठकीची सांगता झाली. दरम्यान या निवडीबद्दल सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातून नूतन पदाधिकाऱ्यांवर अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.